HL Tauri नावाच्या ताऱ्याभोवती आढळले पृथ्वीच्या तिप्पट पाणी. आपल्या पृथ्वीच्या बाहेर, सूर्यमालेच्या बाहेर पाणी असू शकते का? ही कल्पनाही अशक्य वाटते. परंतु नेचर ॲस्ट्रॉनॉमीमध्ये प्रकाशित झालेल्या एका स्टडीनुसार पृथ्वीपासून 450 प्रकाश वर्ष अंतरावर वृषभ नक्षत्रात असलेल्या HL Tauri नावाच्या ताऱ्याभोवती असलेल्या डिस्कमध्ये पाणी उपलब्ध असण्याची शक्यता शास्त्रज्ञांनी वर्तवली आहे. हे पाणी कोणत्या स्वरूपात आहे हे आपण आज पाहणार आहोत. चला तर पाहूया. विशेष म्हणजे HL Tauri हा एक मोठ्या प्रोटोप्लॅनेटरी डिस्कने वेढलेला आहे. वायू आणि धुळीची ही फिरणारी डिस्क आहे, जिथे ग्रह तयार होतात असे मानले जाते. डिस्कमध्ये अंतर आणि रिंग असल्याचे आढळून आले आहे, जे चालू ग्रह निर्मितीचे पुरावे असू शकतात. 2010मध्ये अटकामा येथे ALMA दुर्बिणीचा वापर करून खगोलशास्त्रज्ञांनी एक महत्त्वपूर्ण शोध लावला. त्यांना HL टोरीच्या आसपास प्रोटोप्लॅनेटरी डिस्कमध्ये पाण्याची वाफ मोठ्या प्रमाणात आढळली. पाण्याच्या बाष्पाचे प्रमाण पृथ्वीवरील सर्व महासागरातील पाण्याच्या किमान तिप्पट असल्याचा अंदाज आहे. हा शोध सूचित करतो की संपूर्ण आकाशगंगेतील ग्रहामध्ये पाणी असण्याचे पुरावे नाकारता येत नाही. हा एक सामान्य घटक असू शकतो. अशा प्रकारे HL Tauri ताऱ्याभोवती पृथ्वीच्या तिप्पट पाणी असण्याचा शोध शास्त्रज्ञांनी लावला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.